नमस्कार. मी इयत्ता तिसरीच्या विद्यार्थिनीवर कृतिसंशोधन करण्याचे ठरवले आहे. इयत्ता तिसरीची ही स्वरांजली नावाची विद्यार्थिनी आहे. तिला जोडाक्षरे वाचताना अनेक अडचणी येतात. त्यामुळे जोडाक्षरे वाचण्यासाठी तिला चांगल्या प्रकारे वाचन करता यावे यासाठी मी समस्या निवडलेली आहे. माझ्या समस्येचं नाव आहे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कुशी पुनर्वसन येथील इयत्ता तिसरीच्या एका विद्यार्थिनीला जोडाक्षरे वाचताना येणाऱ्या अडचणींचा शोध घेऊन उपाययोजना करणे व परिणामकारकता अभ्यासणे. तर स्वरांजली, आता आपण जोडाक्षरे कसे वाचन करायचे? वाचन करताना खूप अडचणी येतात. अक्षर काय आहे, एकाला एक जोडलेलं अक्षर असतं, मग ते कसं वाचायचं लवकर लक्षात येत नाही. आता त्यात ते सोप्यात सोपं सांगते तुला की कसं. आता आपण 14 फळी शिकतो, काना मात्रा वेलांटी, त्यानुसार आपण वाचायला शिकतो की नाही. तसं जोडाक्षरे वाचताना सुद्धा आहे ना, प्रत्येक अक्षर मुळाक्षरांमधले जे अक्षरं आहेत ते एकमेकाला जोडलेले असतात. त्यात दोघांचा पण आवाज जो असतो, ध्वनी असतो, एकत्र काढायचा असतो. आता कशा प्रकारे, आता आपण सुरुवात करूया क या अक्षर. क हे सर्वात पहिलं अक्षर आहे व्यंजनांमधलं, मुळाक्षरांचं क. आलं लक्षात? तर क, अर्धा क अधिक त्याला य जोडलं तर काय होतंय? अर्धा क अधिक य, त्याला काय होतंय? जोडल्यावर काय होतंय? क्य. उच्चार काय होतोय? क्य. तसंच अर्धा ख, अर्धा क. आता बघ, हे पूर्ण लिहिलंय का मी? नाही. असंच असतं की नाही जोडाक्षरांमध्ये? मग हे अर्धा क आहे, हा अर्धा ख आहे, त्याला अर्धा ख, म्हणजे अर्धी अर्धी अक्षर आहेत, ही पूर्ण आहेत का? नाही. क त्याला जोडलाय, अर्ध्या क ला काय जोडलाय? य. तर काय होतंय? क्य. ख ला जोडलाय, अर्ध्या ख ला काय जोडलाय? य. काय होतंय? ख. इथं बघायचं, ख काय? ख, क्य, ख. अर्धा ग त्याला य जोडला की काय होतंय? ग्य. अर्धा घ अधिक त्याला य जोडला की काय होतंय? घ्य. म्हणजे यला अर्धा घ किंवा घ ला अर्ध्या घ ला य जोडला की घ. च ला य, च अर्धा च अधिक य च. अर्धा ज य ज. अर्धा झ त्याला य झ. अर्धा ट त्याला य ट्य. आता हे अक्षर आहेत, ही काय करायचंय? याची प्रॅक्टिस करायची. कशी? हे लक्षात ठेवायचं. क्य हे वाचायचं, क्य य म्हण माझ्या मागं, क्य, ख, ग्य, घ, च, ज, झ, ट्य.
ग, घ, च, ज, झ, ट.
पुन्हा एकदा, क्य, ख, ग्य, घ, च, ज, झ, क्य.
क, ख, ग, घ, च, ज, झ, क्य.
हा, आता ही क्य असणारी शब्द कोणती आहेत, कशी आहेत, होय की नाही? आपल्या समोर आली तरी लक्षात येत नाही. होय. आता ह्याची जर प्रॅक्टिस केल्याच्या नंतर मग हे अक्षर येणारी शब्द कोणती आहेत, तर मी इथं काही शब्द लिहिलेली आहेत, अशी बरीच शब्द आहेत. ठीक आहे, आता ते शब्द वाचूया. क्यची शब्द कोणती आहेत? अर्धा क त्याला य जोडलेलं आहे. क्यची शब्द, क्यची शब्द कोणकोणती आहेत? वाक्य.
वाक्य.
इथं बघायचं हा, इथं बघायचं अशी. वाक्य, अशक्य,
वाक्य. अशक्य.
शक्य, इतक्यात, धुक्यामुळे, ऐक्य.
शक्य. इतक्यात. धुक्यामुळे. ऐक्य.
ठीक आहे, यातलं कोणतं जिथं अंडरलाईन केलेलं आहे ते काय? क्य आहे. काय? क्य. आता तुला वाचता येईल का? वाचून बघ एकदा.
वाक्य.
वाक्य,
अशक्य.
अशक्य, शक्य,
शक्य. इतक्यात.
इतक्यात,
धुक्यामुळे. एके.
ऐक्य, ऐक्य. काय आहे?
ऐक्य.
ऐक्य. परत एकदा वाक्य, अशक्य, शक्य, इतक्यात, धुक्यामुळे, ऐक्य.
वाक्य. अशक्य. शक्य. इतक्यात. धुक्यामुळे. ऐक्य.
ठीक आहे, क्यचे शब्द झाले. आता ख्य, ख्यचे शब्द कोणकोणती आहेत ग? हे काय? ख्य. काय?
ख्य.
ख्य. लक्षात ठेवायचं, विसरायचं नाही. ख्य. आता असे काही शब्द आहेत ख्य असणारी, कोणती कोणती आहेत? व्याख्या, व्याख्या, हे सुद्धा जोडाक्षर आहे.
वाक्य. व्याख्या.
व्याख्या, आख्या, व्याख्यान, संख्या, असंख्य, सारख्या.
व्याख्या. आख्या. व्याख्यान. संख्या. असंख्य. सारख्या.
आता तू वाच.
व्याख्या. आख्या. व्याख्यान. संख्या. असंख्या.
असंख्य का नाही का इथं? नाही, असंख्य,
असंख्य. सारख्या.
सारख्या. Very good. अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं. आता तुला वाचता येईल का ग हे यानुसार? ठीक आहे, आता आपल्याला बदल करायचा आहे की नाही? वाचन करता आला पाहिजे चांगल्या प्रकारे. मग त्यासाठी याची प्रॅक्टिस करायची रोज. आता काय करायचंय? हे वाचन करायचंय. आता दोन ओळी वाचून दाखवल्यात मी. वाचन करायचंय, लेखन करायचंय. ठीक आहे, याचं वाचन मी परत घेतेच. आता हे काय आहे? ग्य. काय? ग्य. योग्य, अयोग्य, भाग्य, आरोग्य, मुंग्या, वैराग्य, सौभाग्य.
योग्य. अयोग्य. भाग्य. आरोग्य. मुंग्या. वैराग्य. सौभाग्य.
हे काय?
घ्य.
घ्य. Very good. आता सांगितलं होतं थोड्यापूर्वी, थोड्या वेळापूर्वी. घ्य, घ्यावी, घ्यावयास, घ्यायचीच,
घ्यावी. घ्यावयास. घ्यायचीच.
घ्याव्यात, हां, आता हे दोन तू वाच.
घ्यावीत.
घ्यावीत. Very good.
घ्यायलाच.
घ्यायलाच. छान. हे काय? च. काना लागलाय का ह्याला? नाही. जेव्हा काना जोडलेला असेल तेव्हा चा असा उच्चार करायचा. ठीक आहे. च काय आहे? च. अर्धाच त्याला य. काय आहे? च. च. वाचता येईल का? वाचून बघ.
वाच्य.
वाच्य. Very good.
वाच्यता.
वाच्यता.
नदीच्या गावाच्या.
गावाच्या. छान, व्हेरी गुड. आता तुला काय करायचं? छान बऱ्यापैकी वाचता आलंय. पुन्हा रोज रोज तू प्रॅक्टिस केली. आपण आता हे रोज शिकवणारच आहे मी जोडाक्षरे वाचन. प्रत्येक शब्दाचं जे काही जोडाक्षरे असतील, जोडाक्षरयुक्त शब्द, ते चांगल्या प्रकारे आपल्याला वाचन करता आलेच पाहिजे, हो की नाही? त्यासाठी तुझी तयारी आहे की नाही? हां, मग आता हे वाचन केलं, आता काय करायचंय? हे लिहून काढायचंय वाचन करत करत. आणि हे जे दिलेली आहेत ती, हे तुला होमवर्क असणार आहे. हे काय आहे? वाच बरं हे.
च.
ज.
च.
काना नाही आहे अजून. ज.
झ.
झ.
ट.
ट. आता ह्या ज, झ, ट असणारी शब्द तुला कमीत कमी दोन दोन शब्द इथं लिहून दाखवायचे आहेत. ठीक आहे, वहीत तुझ्या. ओके. हां, ओके, कट करा आता.